नमस्कार मित्रांनो, Ram goat farming video घेऊन आलो आपण तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आपण मोटरसायकलवर एक ट्रॉली बनवलेली आहे, जी की हायड्रोलिक आहे, रिव्हर्स फॉरवर्ड आहे आणि स्पीड बी खूप आहे त्याला. तर मित्रांनो, छोटमोठा व्यवसाय आणि शेतकरी आणि दूध उत्पादकसाठी खूप फायदेशीर ठरू शकते मित्रांनो, चारा वगैरे आणण्यासाठी. तर मित्रांनो, रिव्हर्स फॉरवर्डमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण रिव्हर्स घेत आहोत. तर चढावरती रिव्हर्स घेतोच मित्रांनो. तर तुम्हाला पाहिजे त्या स्पीडमध्ये तुम्ही रिव्हर्स घेऊ शकता मित्रांनो. अगदी मोटरसायकलसारखंच आहे मित्रांनो हा. तुम्हाला रिव्हर्स गिअरमध्ये कितव्या गिअरमध्ये घ्यायचं आहे त्यामध्ये बी डेव्हलप केलेला आहे मित्रांनो. तर तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते आणि वेट बी खूप नेते मित्रांनो ती. तर तुम्हाला पाहिजे त्या स्पीडमध्ये तुम्ही चालवू शकता मित्रांनो, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या गिअरमध्ये जी तुमच्याकडे मोटरसायकल आहे त्या पद्धतीने. तर आपण आता बराच वेट घेऊन मित्रांनो बघा, रानात पण घेऊन गेलो त्याला टायर वगैरे टाकून. आणि हायड्रोलिक सिस्टम बी आहे मित्रांनो. हायड्रोलिकसाठी स्पेशल गिअर दिलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता एकदम लाईट वेटमध्ये फिरत आहे मित्रांनो ती. जॉईंट क्रॉस असल्यामुळे कुठलीही अडचण येत नाही मित्रांनो त्याला. वेट एकदम साध्या पद्धतीने घेऊन चालते ती. तर आता रिव्हर्समध्ये घेतोय आपण बघा चढावरती. आता बरंच वेट आहे मित्रांनो त्याच्यावर आणि रिव्हर्समध्ये घेतो आपण. तर कुठल्याही टू व्हीलरवर आपण बनवून देऊ तुम्हाला. तर आमचा पत्ता आणि मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे मित्रांनो. आहे बघा, रिव्हर्स टाकतोय मी गिअर आणि रिव्हर्स घेतोय मित्रांनो. स्पेशल रिव्हर्स गिअर आहे मित्रांनो, तुम्हाला पाहिजे त्या गिअरमध्ये घेऊ शकता तुम्ही, स्पीडमध्ये आणि गिअरमध्ये. तर मित्रांनो, आपण आता हायड्रोलिक करू, तुम्हाला दाखवतो हायड्रोलिक गिअर आणि लिव्हर त्याचं हायड्रोलिक करण्यासाठी. तर मित्रांनो, हायड्रोलिक करण्यासाठी थोडंसं आपल्याला रेस द्यावं लागत, जेणेकरून प्रेशर तयार होईल त्यामध्ये. तेव्हा गिअर टाकला आपण, बघू शकता जॉईंट क्रॉस फिरतोय आणि आपण हायड्रोलिक करत आहोत. हे लिव्हर आहे बघा मित्रांनो, शेतीच्या उपयोगी बी खूप छान आहे मित्रांनो. हे बघा, शेळीपालक म्हणा, कुक्कुटपालन म्हणा. आता मी शेळीपालनासाठी आणि कुक्कुटपालनासाठी घेतलेला आहे मित्रांनो, चारा वगैरे आणण्यासाठी आणि मार्केट वेस्ट. तर कुठलाही त्रास वगैरे नाही मित्रांनो. आणि रनिंगलाही खूप चालते स्पीडनं, अगदी मोटरसायकलसारखंच चालवण्यात येते. तुम्हाला पाहिजे त्या गिअरमध्ये तुम्ही पळवू शकता किंवा चालवू शकता जोरात. आणि ब्रेकसाठी बी आपल्या जे मोटरसायकलला ब्रेक आहे का तसं त्याच ब्रेकवर हँडल केलेलं आहे मित्रांनो. आणि ब्रेक खूप अर्जंट लागते याचे. तर हायड्रोलिक केली आपण, हे बघा. आता खालती घेऊ जरा, एकदम सॉफ्टपणे येते खाली बी मित्रांनो.
तर या पद्धतीने ट्रॉली तुम्हाला ही करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट आहे, संपर्क साधू शकता मित्रांनो. आणि व्यवसायासाठी तुम्ही ट्रॉली अगदी खूप मदत होईल तुमची, जेणेकरून छोट्या मोठ्या आपलं भाडं वगैरे असलं 1-2 क्विंटल तर मित्रांनो गाड्या आपल्याला टायमावर मिळत नाहीत शेतकऱ्यांना, त्यासाठी खूप उपयोगी ठरू शकते. आता हे बघा, 3 गोण्या टाकून आणल्या मी सिमेंटच्या मित्रांनो, अगदी सॉफ्टपणे हायड्रोलिक झाली मित्रांनो ती. तर अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब.